श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही पंढरपूरची गाणी काही म्हणून दाखवते विठ्ठलाची. ती तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पंढरी लाग जायाईला, पंढरी लाग जायाईला ना नाही लागत सोबग येत, नाही लागत सोबग येत, नाही लागत सोबईत, नाही लागत सोबईत, जाते कळसाला बघ ग येत, जाते कळसाला बघ ग येत. सकागळच्या पारी, सकागळच्या पारी कोण म्हणीत हारी ग हारी, कोण म्हणीत हारी ग हारी, कोण म्हणीत हारी हरी. एवढा नेनंता माझा रागून रागू महिन्याचा वार ग करे, रागू महिन्याचा वार ग करे. पंढरीचा ग पांडुरंग, पंढरीचा ग पांडुरंग नाही कोणाला लाग ग येत, नाही कोणाला लाग ग येत, नाही कोणाला लाग येत. माळ बुक्याची आग येत न माळ बुक्याची आग ग येत, माळ बुक्याची आग ग येत. सावळ्या सुरतीची मला बाई ग लई येडन, मला बाई ग लई ग येड, मला बाई ग लई ग येड. सावळा पांडुरंगन चल माझ्या ग गावा ग कड, चल माझ्या ग गावा ग कड. पंढरी आई पंढरी पंढरी ग आई हाक ग हाळीला नाही हाक ग हाळी गईला आहे हाक ग हाळी गईला. एवढी ग पंढरी, एवढी ग पंढरी नाही एकल्या हारी गईची आहे, एकल्या हारी गईची आहे, एकल्या हारी गईची. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ.